ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या कुर्ला कॅम्प विभागाला पाणी पुरवठा करणाऱ्या पाण्याच्या टाकीला गळती लागल्यानं दररोज हजारो लिटर पाणी वाया जात आहे. स्थानिक नागरिक उल्हासनगर महापालिका आणि पाणी पुरवठा विभागाला तक्रार करूनही अधिकारी मात्र लक्ष देत नसल्याचा आरोप नागरिक करतायत. मागील 6 महिन्यांपासून या टाकीला गळती लागली आहे. या ठिकाणावरून सुभाष टेकडी, भरतनगर, कुर्ला कॅम्प विभागाला पाणी पुरवठा केला जातो. याबाबत स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी वेळोवेळी आवाज उठवूनही महापालिकेने काही एक कारवाई न करता जैसे थेच परिस्थिती ठेवली आहे. टाकीची तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी आता स्थानिक नागरिक, सामाजिक कार्यकर्ते करतायत.
तर मी हे सांगेल की अनेक वेळेस आम्ही या टाकी गळतीसाठी पत्रव्यवहार केलेला आहे, पण हे वॉटर सप्लायचे जे अधिकारी आहे कुठलंही लक्ष देत नाही आहे. तुम्ही बघू शकता मोठ्या प्रमाणात गळती आहे, या ठिकाणी वस्ती आहे, तर या गळतीमुळं कुठलीही मोठी हानी होऊ शकते.
किती दिवसापासून ही समस्या आहे?
हे अनेक वेळ बांधल्यापासून मला वाटतं आहे, या इथले रहिवासी आहेत आणि आम्ही पत्रव्यवहार पण केला आहे. तुम्ही बघू शकता 2022ला या ठिकाणी जे अधिकारी होते त्यांनाही आम्ही निवेदन दिलं होतं, पण हे जे अधिकारी आहे कुठलंही लक्ष देत नाही साहेब.
आकाश सहाणे, स्वान.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.